बोलायला जणू काहीतरी मुकेनं काढायला.
आपल्या सर्वांचं लाडकं लक्ष.
आपल्याला
मान सन्मान द्यायला लागले.
ते आपलं लय भाग्य मोठं.
लक्षाचा हात ना मान सन्मान.
तुम्ही मोठ्यानं बोला आता, कान बांधल्यामुळे मला काय ऐकायला नाही. फेटा बांधायला येते यांना.
अव म्हणलं तुमचं नशीब आहे, लक्षाच्या हात ना तुमचं मान सन्मान.
विषय आहे का? विषय आहे का?
त्यामुळं ना करायला पण असं वाटत नाही ना करावं.
ऐ, नाकारत असते ती काय मान?
तो कोणता पिक्चर मूवी माणूस त्याच्यामधलं दिसायला.
मी
ते माणूस आहे मग माणूस दिसायला.
माणूस नाही मी.
लक्ष
गडी माणूस आहे, गडी माणूस आहे का?
लक्ष तर मूवी नाही का तो माणूस.
काय बाई इथं बसन बसन.
मान सन्मान केलाय, नाकाराचा नसतो कधी. प्रेम असते प्रेम.
दाजीला पण फेटा का?
बघा जरा शिकून घ्या फेटा बांधायला.
दाजीला पण फेटा.
हा मग
टोपी घालायची होती ना दाजीला.
ते सगळ्यांना टोप्या घालते, त्यांना काय घालते?
दाजीला टोपी घातली मी, तुला गळ्यात बांधून. होय. टोपी असताना दिली का नाही तुला?
मित्रांनो, हे दाजी सगळ्यांना टोप्या घालतात म्हणून मी विचार केला टोपी लय लहान होती, आपण फेटाच घेऊ.
दाजी लोकांना वाटतं आपण टोपी घालतो, पण मी आवडा टोपी असले असली बांधली गळ्यात.
हा.
ओ हे तर जोक होत की तुमचा आता
झालं ना मग.
एक शॉर्ट व्हिडिओ होत आहे.
ते केलत ना आपण वास्तुशांतीला. हसा ना.
पोरी लय हसते त्या.
हसलेलं दावलो वा.
चला, खूप भारी, खूप भारी.
ही त्यांच्या काय आठवण आहे, त्या बर्थडेला गिफ्ट दिलेला आहे. तर असे फोटो वगैरे काढले त्यांनी. ही कोटवरचा एक,
अगं ही होत मगाचा
हा,
इथं एक आहे.
गिफ्ट त्या फोटोत होता बघा.
त्या फोटोतला. हा हा,
हा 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 भाई, ही सेम टू सेम फोटो काढलेत बघा सगळे बघा.
आता ही टी शर्ट पण मागवलेली आपण. आता हे हा लुक जो आहे
ही फोटो दाखवा, ही हातात गेलेला, ही असं केलेला आहे. आता बघा ही फोटो आणि ही फोटो एकदम सेम टू सेम आहे का ना? सेम टू सेम विषय का.
मग
आणि ह्यांनी जसे तसे कपडे पण शिवून घेतलेत, कोट वगैरे म्हणा, ही सगळे म्हणा, जशी तशी जशी लक्ष वापरत तशी. हा
वो बता बेटा दुसरा
ए ही वो लेके आए, वो ड्रेस लेके आए, वो लक्ष्य जैसे हम मोड़ की तोड़ के हिंदी बोलने का पाएगा प्रयत्न करते. हा
ते याच्यामध्ये हमाली धमालमध्ये तो सूट बता बता.
हो, सगळे कपडे ह्यांनी बनवून घेतले बघा, जशी का तशी. ही आहे बघा, ही मगाचा. हा
मागाचा.
हो,
ते कशाला ते कशातला?
ही
ते त्यांचं चित्रपट आहे, त्या चित्रपट इव्हेंट दाखवतात त्यांना फक्त की ते पटापट पटापट ते स्टार बनतात हमाल दिल हमालमध्ये. मग त्यामध्ये छोटे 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 सीन येतात, त्याच्यामध्ये आहे सर. हा.
ए, ह्यांची लेकर गोळा करायला जाय का बाजूला जरा.
हा बाय.
लेकरं गोळा करून काय करू?
हा.
सगळे कपडे माझे असे.
अग लेकर गोळा करा म्हणजे ही लेकर सपोर्ट करते ती सांगायचंय मला.
किती आहे तिने?
मग नाही तर काय काय कसं असतंय, पप्पा करले, पप्पाचं वय झालं आणि काहीतरी करत बसले बघ पप्पा, असं म्हणते ती. पण हे
मित्रांनो, हे सगळे सगळे मला सपोर्ट करतात, पण सगळ्यात मोठा सपोर्ट करणारी जी आहे ती इकडे आहे, ही माझी मिसेस.
हा हा तुम्ही या इकडं. ए
ही
ही माझी बायको, बायको.
कॅमेरा धरा, तुम्ही या इकडं.
ही माझी बायको.
कुठं आहे बायको?
ही बायको.
ती माझा बायको.
हा, ही माझा बायको.
तुझ्या मी एक धरतो.
हा, तू ये, तू ये.
नाही, जा तुम्ही, जा नाही, जा ना, जा तुम्ही.
नाही, तुझ्याकडे दाखवायचं जा.
ये, ये, ये.
तू पण आहेस ना सपोर्ट
हा हा
हा, ओळख करून द्या, ही माझा बायको.
जा.
हा, ओळख राहिली अहो तुमच्याकडे मला.
हा, सांगा आता.
तर ही माझा बायको जे मला सपोर्ट करते आणि माझ्या मुली आहेत, ती छोटी आहे, ही त्यांच्याहून थोडीशी मोठी आहे, ही
हा.
पुढे पुढे पुढे.
सगळ्यात मोठी आहे, ती त्याच्यापेक्षा छोटी आहे.
हा.
असे माझ्या सगळ्या मुली. आणि नाव सांगतो, हिचं नाव सुजल, हिचं नाव सेजल, हिचं नाव तेजल, हिचं नाव राजल, हिचं नाव प्राजल आणि ही सुटली रक्षा.
पुढे. हा.
हा, आणि ही माझी मुलगी अर्पिता. हा, मैं उसका पिता.
हा.
सगळ्यात महत्वाचं काय असतं
सुजल, सेजल.
हाँ, मैं उसका पिता आणि बाटली नहीं लेता.
माहिती आहे का? हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरातला सपोर्ट पाहिजे.
हा.
बाहेरचं काहीतरी होईल पण घरातला सपोर्ट पाहिजे. काहीतरी कसं आहे म्हणणार, नवरा बाई आहे, नवऱ्याला काय कळत नाही, कापड जाणतंय, सारखं काहीतरी करतंय असं म्हणायला होय.
बरोबर आहे. मित्रांनो, हिचं नाव आहे जयश्री, मला खूप सपोर्ट करत असते. आणि जास्त नाही, परवाचीच घटना आहे. आता आमच्याकडं काही रेंटवर राहतात मुली, तर त्या मुलीनं काय केला, प्रश्न केला. प्रश्न तिने जर स्वतःहून सांगितलं तर बरं वाटेल मला, तिच्या तोंडानं सांगितलं तर.
तुमच्या सारखा व्हायचं.
व्हिडिओ करता सर तर बरं वाटतंय का? म्हणलं हो. काय होत नाही.
ते म्हणाले व्हिडिओ सर करता बरे वाटतं का? म्हणे हो, पण ते पुढचं काय नाही बोलली. ते म्हणे मग ते एवढ्या लेडीज सोबत काम करता, तुम्हाला इन्सिक्युअर नाही वाटत का?
नाही वाटत आहे. नाही वाटत नाही.
आणि त्यांचा जॉब पण आहे, जिल्हा परिषद शिक्षक आहे त्यांनी. आणि तिथले विद्यार्थी पण सरांना भरपूर प्रेम करतात, भरपूर म्हणजे लय भरपूर. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आपल्याला. हा, चौकुंड सपोर्ट आहे, चौकुंड.
लक्षाची फॅन कोण नाही सांगा.
त्यामुळे माणसाला प्रोत्साहन येतं पुढे सरकारसाठी.
आणि मित्रांनो, नक्कीच मला सांगायला आवडेल, मी जिल्हा परिषद शिक्षक तर आहेतच, माझे विद्यार्थी मी ज्या गावात शिकवतो तर भरपूर लोकांना असा गैरसमज आहे की हे शिक्षक आहे ते शिकवतात तर फक्त नाचतातच शाळेत.
सपोर्ट
तर माझं असं मत आहे की मी आता ज्या शाळेत आहे बदनापूरमध्ये, मी अकोला या गावात होतो, नावासहित सांगतो, तिथे तुमचं कोणी परिचयच असेल, नातेवाईक असेल तर त्यांना फक्त विचारा लक्ष्या सरला ओळखता का आणि तो माणूस कसा आहे किंवा शिक्षक म्हणून कसा आहे. तर मी कधीही माझ्या जॉबमध्ये माझी कधी ॲक्टिंग आणली नाही आणि ॲक्टिंगच्या मध्ये कधी जॉब आणला नाही, त्यावेळेतच मी काम करत असतो.
ही जसा प्रश्न केला की जसा प्रश्न केला तसा ह्यांना तसा नाच गं घुमा एक पिक्चर आहे, सेम तशी स्टोरी त्याच्यामध्ये नाच गं घुमामध्ये.
शनिवारच्या दुपारचा वेळ आणि रविवार. हा.
एक बायांचं आयुष्य कसं असतं माहिती आहे का, चूल मूल आणि हे. मग ती बाईचं काय असतं, बारक्यापणी काय आठवण राहिले तर मला हे करून दाखवायचे, मला ती करून दाखवायचे. ते संसाराची व्यापात माणूस सगळं विसरून जातं. आपली जी अंगाची कला आहे ती, त्या योग शिकवायची एक माणसाची कला असते बाईची, ती शेवट सगळं सपोर्ट करून त्या बाईला स्पर्धा जिंकवते ती.
वा.
तसंच आता ह्यांचं कसं आहे, शिक्षक आहे म्हणले काय म्हणत आता शिक्षक आपल्याला काय घेणार, पण ह्यांच्या अंगात कला म्हणले दाखवण्याचा प्रयत्न करतात. मोठी गोष्ट आहे. त्यामुळे जे आपल्या अंगात जी काय कला असेल ती बाहेर काढा, खपाखप दाखवा. होय, तर मला काय करायचं हे काय तसलं म्हणून जमत नाही. त्यासाठी नाच गं पिक्चर बघा अवश्य एकदा.
आणि जर कोण रुसलेला असेल, कोणाचं नाराज मन असेल तर लक्षाची कॉमेडी बघायची आणि मन एकदम प्रसन्न होत.
ओके. हा, तरी सगळा परिवार तुम्हाला भेटून छान वाटलं. असा सपोर्ट करत राहा ह्यांना, तुम्ही पण करायला पाहिजे. हा, हे सगळे असते, ती सगळे सोबत करते व्हिडिओ, बरं वाटतंय आपल्याला. होय, तर मित्रांनो छान वाटलं, चला झोपूया, हात टाकू. जाऊ का
येऊ का म्हणायचं?
नाही नाही नाही, येऊ का नको, आता आलेले आहेत त्याच्यामुळे येऊ का नको, आणि जाऊ का म्हणलं तर अजिबात नाही, कारण घर आपले.
येऊ का?
मग आता काय म्हणायचं?
तर झालं.
मग आता काय म्हणायचं?
राहावं का?
आणा की जेवायला मग.
लगेच लगेच.
तर चला मित्रांनो, छान वाटलं, मस्त वाटलं, पेंडा बांधून मान सन्मान केला. तर चला येतो बाबा, निरोप घेतो आम्ही.
असंच येत राहा, भेटत राहा आणि असं तुम्हाला पुढच्या शुभेच्छा.
आता आपली दोनदा भेट तुमच्या गावात झालेली आहे, आता आमच्या गावी या.
ओके, आम्हाला आमचं काळजी असं देठापासून फेफडे यातनं तुम्हाला आमंत्रण, आमच्या गावी या.
नक्की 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 नक्की, बिलकुल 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 बिलकुल.
हसायला लागला पोरी. ओके, चला.
मित्रांनो खूप छान वाटलं, खूप छान स्वभाव आहे दादांचा पण, ताईंचा पण, भाऊजींचा पण, सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे. आणि आपलं
माझा नाही, माझा नाही,
रागील
त्यांचा स्वभाव चांगला नाही, ते स्वतः सांगतायत.
नाही अजिबात नाही.
हा, ते त्यांनी सांगितलं आजी बात नाही, म्हणजे मी आजी आहे म्हणून माझा स्वभाव चांगला नाही, कारण म्हाताऱ्या सगळ्या ह्या जरा कडक असतात, ते म्हणतात आजीचं बात नाही, त्याच्यामुळे कोई बात नाही. आल्या आल्या चांगला स्वभाव वाटतो, चांगला स्वभाव आहे ते पण आल्या.
आजी म्हणल्यामुळे आल्या.
हा, आजी म्हणल्यामुळे आल्या,
मला आजी व्हायचं नाही लवकर, तरी पण मी झाले.
म्हणून आली.
तरी पण झाले.
झाले आजी.
पहा दैवताचं कमाल. तर मित्रांनो छान वाटलं ना, असंच प्रेम सगळ्यावर कायम ठेवा आणि हे नक्कीच आमचे काहीतरी मागचे ऋणानुबंध, मागच्या जन्मीचे काहीतरी संबंध
तर
कमी वेळात नातं जुळलं.
असतील की आम्ही कमी वेळात नातं जुळलं. आणि याचं या प्लॅटफॉर्मला जी मीडिया आहे, टिकटॉक असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यांना मी हे सगळं श्रेय देतो की या टिकटॉक फॅमिलीमुळं, इन्स्टा फॅमिलीमुळं आम्ही एकत्र झालेलो आहे. तर आम्ही कोण कुठले कुणाचे काही माहीत नव्हतं, असं समोरून जरी गेलं तर आम्ही कधी ओळख झाली नसती, पण रक्ताच्या नात्यापेक्षाही आमचे अगदी मनाचे नाते निर्माण झालेले आहेत, ते पण कमी वेळात.
कमी वेळात.
आणि भेटल्यावरच माणसाचा स्वभाव कळत असतो.
तर असा सगळ्यांचा स्वभाव मनमिळावा आहे आणि आपण त्यांना भेटलो, ते आपल्याला भेटले आणि सतत आता भेटत राहू हेच मी त्यांना शब्द देतो. धन्यवाद, तुम्ही आलेत, घरी आलेत, माझ्या शब्दांचा मान राखला, त्याबद्दल मी सदैव तुमचा आभारी आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद दाजी, धन्यवाद ताई, धन्यवाद दादा आणि शिवानी.
मंडळ आपला आभार आहे. काळजी आता फेटा खेपड्या बसणं.
नंबर घेतलाय का? हो, आमचा गरीबाचा नंबर घ्या ना.
हाय हाय, माझा दिलाय त्यांना.
गरीबाचा घेतो ना.
गरीबाचा घ्या ना.
सांगा.
तुम्हाला पाठवतो सगळ्यांचे नंबर.
हा, मला पाठवून दे.
ओके, हा.
दादा पाठवून दे दादा.
ओके, चला.
चलो, ओके ओके, बाय. कॉल करत राहा आता.
ओके.